जरा घरी बायकोला दाखवलं. तर कार्यक्रम अत्यंत सकाळी सुंदर कार्यक्रम अरेंज केलेला आहे आणि सगळ्याच कवीच्या कविता अप्रतिम होत्या, त्यात काय वाद नाही. परीक्षकांनी अगदी योग्य निर्णय दिलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळं परीक्षकांचे देखील मनापासून आभार मानतो. परीक्षण करणं हे मला जमत नाही, मी कधीच करत नाही परीक्षण. तो एक अवघड प्रकार आहे, उसवे फुगवे फार असतात, त्यामुळे मी अलिप्त असतो. तर पुन्हा एकदा सांगतो की कार्यक्रम फार चांगला झाला. पावसाचे अनेक प्रकार आहेत, दोन प्रकार फक्त मी माझ्या कवितेतून सादर करतो. की अकबराच्या दरबारात तानसेन होता, तानसेन गायक होऊन गेलेले आहेत. तर बादशाला एकदा दीप राग ऐकावासा वाटला. दीप राग तो फार अवघड राग आहे. दरबारी गायक लोक म्हणाले, बादशाह हा राग म्हणायला सांगू नका तानसेनला, त्यांना त्रास होईल. हे अकबर बादशाह म्हणले, मला बघायचं आहे काय करतो, दीप राग काय होतो. तर शेवटी आता म्हणलं आपल्याला मरायचं तर मरू, म्हणून तानसेनने राग चालू केला. केल्यानंतर दिवे पेटले गेले. दीप राग असा आहे की त्या गायकीने दिवे पेटले, पण दिवे पेटले खरं, परंतु ते विजनात परत. आणि ह्यांच्या शरीरात त्या रागामुळे अशी आग पडालेली, तडफडालेले ते ते का ते पाणी गाठले, बर्फ गाठले, पण ती आग काय विझत नव्हती. शेवटी गुजरातमध्ये दोन भगिनी होत्या, ताना रिरी नावाच्या दोन भगिनी क्लासिकलमध्ये होत्या. त्यांनी मेघमल्हार गायला. त्यानंतर वरून ढगातून पाऊस सुरू झाला. त्या पावसाने, त्या रागाने तानसेनचं दाह संपलेलं आहे. अशी क्लासिकल राग रागात ताकद असते. म्हणून पहिल्यांदा बेसिक कुणालाही गाणं शिकायचं असलं की त्यांनी क्लासिकलच शिकलं पाहिजे असं मला वाटतं. पद्माकर, तुम्ही म्हणणार आहे का कविता? नाही का? बरं ठीक आहे. ते सुद्धा कविता करतात मधनं मधनं, त्यांच्या पण छान असतात कविता. विचारण्याचा भाग आहे मला, कारण ते पण एका अध्यक्ष आहेत मसापाच्या एका शाखेचे. आपण मसापाच्या सगळ्या शाखेच्या अध्यक्षांना सुद्धा म्हणायला सांगितलेलं आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे. तर ही ही जी कविता आहे, मी जास्त काय बोलणारच नाही, भरपूर बोललो आता इथं. तर काळ्या ढगांना घेऊनी, काळ्या ढगांना घेऊनी दुष्ट वारा ही पळाला. काळ्या ढगांना घेऊनी दुष्ट वारा ही पळाला, धरतीच्या पोटामध्ये गर्भ पिकाचा जळाला. धरतीच्या पोटामध्ये गर्भ पिकाचा जळाला. तुझ्या येण्याची चाहूल, तुझ्या येण्याची चाहूल उभ्या पिकाची दिवाळी. तुझ्या येण्याची चाहूल उभ्या पिकाची दिवाळी. चार थेंब पावसाचे काळ्या आईला ओवाळी. चार थेंब पावसाचे काळ्या आईला ओवाळी. तुझ्या पाण्याने भिजू दे थोडे माझेही शिवार.
तुझ्या पाण्याने भिजू दे थोडे माझेही शिवार, धन धान्याने भरू दे साऱ्या साऱ्यांचे कोठार. चातकाच्या चोचीमध्ये घाल अमृताचे थेंब, धरतीच्या मुखावर फुटो आनंदाचे कोंब. शेवटी पाऊस म्हणजे काय, पडतो म्हणजे तो संपतो, म्हणजे जातो, मरतो. मग त्याला असं म्हणतो मी, आम्हा ठावे तुझे मन आणि सारे समर्पण, आम्हा ठावे तुझे मन आणि सारे समर्पण, अरे घाव सोसल्या वाचून, कुठे येथे मोठेपण, कुठे येथे मोठेपण. हे जे आहे ते सुरेश वाडकरनी माझं म्हटलेलं आहे गाणं हे, की घन भरून या आले आल्या पावसाच्या सरी, घन भरून या आले आल्या पावसाच्या सरी, तुझी आठवण येता मनी आग पेटली यावरी. तुझ्या रूपानं मला ग असं वेडं बघ केलं, माझं सशाचं काळीज कसं कामतून केलं. सखे तुझ्या या ज्वालीचा कसा सोससेत भार, माझ्या प्रेमळ मिठीचा घेना आनंदे आधार. आग पेटवित उरी कसा थांबला पाऊस, आग पेटवित उरी कसा थांबला पाऊस, नभ रीते पांघरून मीही बदलली कूस, मीही बदलली कूस. पावसाची दोन रूपं सांगितलेले आहेत, तसे अनेक प्रकार आहेत, हे दोन सांगितलेत मी. प्रेमाचं एक प्रार्थना आणि पाऊस आल्यानंतर प्रेमिकांना काय वाटतं ते सांगितलेलं आहे. एक शायर म्हणतो, अय बादल तू इतना ना बरस की वो आ न सके. प्रियसी माझी येणार आहे, ढग तर भरपूर आले, त्याला विनंती करतो, अय बादल तू इतना ना बरस की वो आ न सके, आने के बाद इतना बरस की वो जा न सके. तर नमस्कार.
पावसा जाशील कधी परतून. कधी कधी तो केव्हाही येतोय, त्यामुळं असं म्हणावं लागतंय. पावसा जाशील कधी परतून, पावसा जाशील कधी परतून, भल्या भल्यांची उडवून गाळण, हसतो तू बरसून, पावसा जाशील कधी परतून. तुझ्या बरसण्या घाबरून की रवी विसरला ऊन, तुझ्या बरसण्या घाबरून की रवी विसरला ऊन, पावसा जाशील कधी परतून. परतीचे ते दिवस तुझे तू गेला का विसरून, परतीचे ते दिवस तुझे तू गेला का विसरून, पावसा जाशील कधी परतून. आता सुखे जा घरी तुझ्या तू, आता सुखे जा घरी तुझ्या तू, बरस पुढे मृगनक्षत्र मृगनक्षत्रातून येईल जेव्हा जून, पावसा जाशील कधी परतून, पावसा जाशील कधी परतून. धन्यवाद.
पावसा जाशील कधी परतून. कधी कधी तो केव्हाही येतोय, त्यामुळं असं म्हणावं लागतंय. पावसा जाशील कधी परतून, पावसा जाशील कधी परतून, भल्या भल्यांची उडवून गाळण, हसतो तू बरसून, पावसा जाशील कधी परतून. तुझ्या बरसण्या घाबरून की रवी विसरला ऊन, तुझ्या बरसण्या घाबरून की रवी विसरला ऊन, पावसा जाशील कधी परतून. परतीचे ते दिवस तुझे तू गेला का विसरून, परतीचे ते दिवस तुझे तू गेला का विसरून, पावसा जाशील कधी परतून. आता सुखे जा घरी तुझ्या तू, आता सुखे जा घरी तुझ्या तू, बरस पुढे मृगनक्षत्र मृगनक्षत्रातून येईल जेव्हा जून, पावसा जाशील कधी परतून, पावसा जाशील कधी परतून. धन्यवाद.
कवितेचं शीर्षक आहे पाऊस. तुझा पाऊस माझा पाऊस, दोघांनाही बेधुंद करणारा पाऊस. तुझा पाऊस माझा पाऊस, दोघांनाही बेधुंद करणारा पाऊस. नगरातला पाऊस शहरातला पाऊस, नगरातला पाऊस शहरातला पाऊस, मौज मस्ती करायला लावणारा पाऊस, मौज मस्ती करायला लावणारा पाऊस. माळावरचा पाऊस रानातला पाऊस, माळावरचा पाऊस रानातला पाऊस, पोशिंद्याला आनंद देणारा ओला पाऊस, पोशिंद्याला आनंद देणारा ओला पाऊस. मजूर कामगार वस्तीतला पाऊस, मजूर कामगार वस्तीतला पाऊस, पोटाच्या वेदना जाणवणारा पाऊस, पोटाच्या वेदना जाणवणारा पाऊस. दिवसभर संततधार पाऊस, दिवसभर संततधार पाऊस, कामाचा खोळंबा करणारा पाऊस, कामाचा खोळंबा करणारा पाऊस. रात्री रिपरिप पडणारा पाऊस, रात्री रिपरिप पडणारा पाऊस, झोप न लागता जागवणारा पाऊस, झोप न लागता जागवणारा पाऊस. लहान मुलांच्या आवडीचा पाऊस, लहान मुलांच्या आवडीचा पाऊस, दंगामस्ती करवणारा स्वच्छंद नाचवणारा पाऊस, दंगामस्ती करवणारा स्वच्छंद नाचवणारा पाऊस. कागदावरचा कवितेवरचा पाऊस, कागदावरचा कवितेवरचा पाऊस, कागदावरचा कवितेतला पाऊस, आठवणी ओलावणारा पाऊस, आठवणी ओलावणारा पाऊस. तुझा पाऊस माझा पाऊस, दोघांनाही बेधुंद करणारा पाऊस. धन्यवाद.
पाऊस. बळीराजाच्या कष्टावर विरजण पडते, बळीराजाच्या कष्टावर विरजण पडते, अवकाळी पावसाच्या आगमनाने तडे पडते. घाम गाळूनी पीक घेता बळीराजा सुखावतो, घाम गाळूनी पीक घेता बळीराजा सुखावतो, अवकाळी पावसाच्या आगमनाने होते पिकांचे नुकसान.
नियमित पावसाने होते परिश्रमाचे सोने, नियमित पावसाने होते परिश्रमाचे सोने, होते नुकसान पिकांचे अवकाळी पावसाने. निसर्गाची दृष्ट नजर पडते अवकाळी पावसाच्या रूपाने, निसर्गाची दृष्ट नजर पडते अवकाळी पावसाच्या रूपाने, होळी होते पिकांचे, झोळी रिक्त होते या पावसाने. तरीही धैर्य न सांडता कष्टाची पर्वा न करी, तरी धैर्य न सांडता कष्टाची पर्वा न करी, उभा राही बळीराजा अविरत श्रम करी. निसर्गाशी संघर्ष करी, निसर्गाशी संघर्ष करी, प्रेरित होऊन काम करी, सुखदुःखाची पर्वा न करी, बळीराजा प्रयत्नांची शर्त करी, बळीराजा प्रयत्नांची शर्त करी. धन्यवाद.
साधी, सोपी आणि छोटी.
व समोर बसलेले सर्व ज्येष्ठ मान्यवर साहित्यिक, सर्व रसिक श्रोत्यांना मी नमस्कार करतो. जय महाराष्ट्र माझा. पाऊसधारा या विषयावरती रचना माझी बरसत्या धारा म्हणून विषय घेऊन मी रच लिहिलेला आहे. बहरून शिवार, बहरून शिवार झोंबू लागला वारा, बहरून शिवार झोंबू लागला वारा, कधी रिम झिम कधी बरस त्या धारा. पीक फुलले ते, पीक फुलले ते फुलल्यात फळ बागा, हिरव्या शालूचा धरणी विनती धागा, हिरव्या शालूचा धरणी विनती धागा. कंठ फुलविले पकशी, कंठ फुलविले पकशी, देई नभाला इशारा, बहरून शिवार झोंबू लागला वारा, कधी रिम झिम कधी बरस त्या धारा. पांदी पांदीत पाणी, पांदी पांदीत पाणी, गाव शहरा उसळे, तृप्त सजीव वाहती नदी नाल्यातून तळे. आबाळातून होई गारांचा तो मारा, आबाळातून होई गारांचा तो मा मारा, बहरून शिवार झोंबू लागला वारा, कधी रिमझिम कधी बरस त्या धारा. चिंब झाले तर म्हणे, चिंब झाले तर म्हणे झाली चिंब धरती, चिंब झाले तर म्हणे झाली चिंब धरती, खोंड केला जीव काढून कोंबवरती. श्रावण गोंजरतो पाऊस, श्रावण गोंजरतो पाऊस, सुखावतो गारा, बहरून शिवार झोंबू लागला वारा, कधी रिमझिम कधी बरस त्या धारा, कधी बरस त्या धारा. धन्यवाद.
केले यंदा सर्वांनाच एप्रिल फुल, मे मध्येच बरसला भरले तलाव फुल. मे मध्येच बरसला भरले तलाव तलाव फुल.
अकस्मात वर्षावाने सजली नटली धरा. अकस्मात वर्षावाने सजली नटली धरा, धावपळ सगळ्यांची शोधती सारे आसरा. धावपळ सगळ्यांची शोधती सारे आसरा. झाडे झुडपेनी वर्षा आकर्षक समन्वय. झाडे झुडपेनी वर्षा आकर्षक समन्वय, आकाश नि धरतीचा जणू बेधुंद प्रणय. आकाश नि धरतीचा जणू बेधुंद प्रणय. गगनी इंद्रधनुष्य ऊन सावलीचा खेळ. गगनी इंद्रधनुष्य ऊन सावलीचा खेळ, सुखदुःखांची मानवा पडते तशीच वेळ. सुखदुःखांची मानवा पडते तशीच वेळ. शेतकऱ्यांची दुर्दशा सगळेच हवालदिल. शेतकऱ्यांची दुर्दशा सगळेच हवालदिल, शेतीचा माल वाहून कोठे करावे अपील. शेतीचा माल वाहून कोठे करावे अपील. सधन कुटुंबांवर पडला नाही फरक. सधन कुटुंबावर पडला नाही फरक, गरिबांची झाली दैना जरी परिश्रम ते अथक. गरिबांची झाली दैना जरी परिश्रम ते अथक. निसर्गाच्या नियमांना सगळे मिळून पाळू. निसर्गाच्या नियमांना सगळे मिळून पाळू, नशीब देईल साथ अपघात सारे टाळू. नशीब देईल साथ अपघात सारे टाळू. अपघात सारे टाळू.
पाणी भरलेली जुनी साठवण. पावसाने मी करायचे खोडी, घरच्या अंगणी कागदाची होडी. पावसाने मी आठवते शाळा, शाळेचे गुरुजी खडू आणि फळा. पावसाने मी गुणगुण गाऊ, भिजत भिजत शाळेला जाऊ. पावसाने मी रानोमाळ हिंडू, खेळ रंगायचा विटी आणि दांडू. पाऊस आणि मी सोबती जुनेच, पाऊस आणि मी सोबती जुनेच, पावसाशिवाय जीवन सुनेच. धन्यवाद.
शीर्षक आहे पाऊस. पावसा रे पावसा वर कसा जातोस, पावसा रे पावसा वर कसा जातोस, ढगातच लपून सदा का बसतोस, ढगातच लपून सदा का बसतोस. सांगशील का मला तुझ्या घरचा पत्ता, सांगशील का मला तुझ्या घरचा पत्ता, भेटायला येईन रोज मी न चुकता, भेटायला येईन रोज मी न चुकता. असा कसा रे तुझा मला लागला लळा, असा कसा रे तुझा मला लागला लळा, तुझ्यामुळे बहरे माझ्या मनाचा मळा, तुझ्यामुळे बहरे माझ्या मनाचा मळा.
तूच आहेस माझा लाडका बालमित्र, तूच आहेस माझा लाडका बालमित्र, माझ्या मनात वसे तुझे सुंदर चित्र, माझ्या मनात वसे तुझे सुंदर चित्र. रोज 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 येत जा मला तू भेटायला, रोज रोज येत जा मला तू भेटायला, ढगांचा लपंडाव आवडे बघायला, ढगांचा लपंडाव आवडे बघायला. तुझी बातमी देई नित्य उन्हाळ वारा, तुझी बातमी देई नित्य उन्हाळ वारा, त्याचे बोट धरून येई तुझ्या रे धारा, त्याचे बोट धरून येई तुझ्या रे धारा. होता तुझे दर्शन गातो तुझी रे गाणी, होता तुझे दर्शन गातो तुझी रे गाणी, तुझ्यामुळेच मिळे सजीवांना रे पाणी, तुझ्यामुळेच मिळे सजीवांना रे पाणी. धन्यवाद.